आजतागायत बेलोरा आणि नायगाव या दरम्यान जे घुग्घुस आणि वणी हायवे आहे, त्यावर बेलोरा आणि नायगावच्या ज्या मिडल रस्त्यामध्ये आहे, तिथे कुठलेही स्पीड ब्रेकर नाही आहे. आत्तापर्यंत कमीत कमी 6 ते 7 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी तर आम्ही प्रशासनाला हे निवेदन द्यायला आलो की आम्हाला त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा पट्टे या स्वरूपाची आमची एक मागणी आहे, ती त्वरित पूर्ण करून द्यावी. अनाहत जे बळी जात आहे ती बळी जाऊ नये. शाळेकरी मुलांची वाहतूकसुद्धा त्या ठिकाणाहून होते, मुलंसुद्धा पैदल जातात आणि शेतकरी वर्ग जो आहे त्यांच्या जमिनी त्या रस्त्यालगत आहे किंवा रस्त्याच्या बाजूला आहे, ते लोकंसुद्धा त्या ठिकाणाहून वाहतूक करतात. त्याच्यामुळे कुठेतरी त्या येणाऱ्या भरधाव वाहनाची वेग कमी व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही स्पीड ब्रेकरची मागणी करण्याकरिता या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहे. तर त्यांनी लवकरात लवकर ते निवेदन आमचं मान्य करून त्या आमच्या मागण्यांची पूर्तता करावी अशी एक विनंती करतो आहे. आणि पुनश्च त्या ठिकाणी WCLची जी वाहतूक आहे ती वाहतूक HRG company किंवा इतर कुठल्याही कंपन्या असेल त्या कंपन्याची वाहतूक त्या ठिकाणाहून होते आणि ती भरधाव वाहतूक आणि जे ट्रक चालतात ते ट्रक इतक्या वेगाने चालतात, त्याच्यामुळे बऱ्याचशा नुकसानी होत आहे. आणि बैलगाडीलासुद्धा त्या ठिकाणी 2-3 वेळेस अपघात झालेला होता. आणि क्षुल्लक कारणावरनं जर असे अपघात होत असेल तर नाहक बळी हे प्रशासनाच्या कारणावरून जात आहे असं आम्ही या ठिकाणी गृहीत धरू. म्हणून तुम्ही प्रशासनाने या कारणाची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ते स्पीड ब्रेकर लवकरात लवकर मंजूर करण्यात यावे अशी एक विनंती आहे.